इयत्ता पहिली, विषय बालभारती, सहावा घटक आहे ठिपके जोड व गिरव. आज आपण या घटकामध्ये ठिपके जोडून आडव्या, उभ्या, तिरप्या, अर्धगोल, गोल रेषा काढण्याचा सराव करणार आहोत. बघ, गिरव व काढ. या ठिकाणी ठिपके जोडून आडव्या उभ्या रेषा गिरवून काढायच्या आहेत. डाव्या बाजूला पहिले जे चित्र आहे ते रस्त्याचे आहे. या रस्त्याच्या मधोमध पांढऱ्या रंगाचे पट्टे आहेत, ते आडवे आहेत. त्यापुढे ठिपके जोडून आपल्याला आडव्या रेषा काढायच्या आहेत. याप्रमाणे ठिपके जोडून आडव्या रेषा काढण्याचा सराव करायचा आहे. अशा प्रकारे ठिपके जोडून आणि गिरवून आडव्या रेषा काढायच्या आहेत. त्यापुढील चित्र आहे एक फळाचे झाड आहे. त्या झाडाला सफरचंदे लागलेले दिसत आहेत आणि एक सफरचंद वरून खालच्या दिशेने याप्रमाणे खाली पडत असताना दिसत आहे. म्हणजेच त्यापुढे दिलेले जे ठिपके आहेत ते ठिपके गिरवायचे आहेत आणि गिरवत असताना वरून खालच्या दिशेने अशा प्रकारे गिरवून उभ्या रेषा काढायच्या आहेत. सर्व ठिपके जोडून या रेषा काढण्याचा सराव करायचा आहे. खाली दिलेल्या रिकाम्या जागेमध्ये सुद्धा उभ्या रेषा याप्रमाणे काढायच्या आहेत. सावकाश गिरवून सर्व रेषा काढायच्या आहेत. पुढील चित्र पहा. डाव्या बाजूला एक शिडी दिलेली आहे. शिडी तिरप्या दिशेने दिसत आहे, म्हणजेच आपल्याला तिरपी शिडी ठेवलेली दिसत आहे. त्यापुढील ठिपके तिरपे आहेत, म्हणून आपण ठिपके जोडून तिरप्या रेषा काढायच्या आहेत. खालील बाजूस विरुद्ध बाजूनी या रेषा ठिपके जोडून काढायच्या आहेत. त्यापुढील चित्र एका गोलाचे आहे. बांगडीप्रमाणे गोल आहे, तो गिरवायचा आहे आणि त्यापुढे दिलेले गोलाकार ठिपके आहेत ते सुद्धा गिरवून याप्रमाणे गोल काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. बालमित्रांनो, सर्व ठिपके व्यवस्थित गिरवून काढण्याचा प्रयत्न करा आणि रिकाम्या जागेमध्ये सुद्धा गोल काढण्याचा भरपूर सराव करायचा आहे. पुढील चित्र चंद्राचे आहे. चंद्राची कोर दिसत आहे. चंद्राच्या कोरीप्रमाणे अर्धगोल ठिपके जोडून काढायचं आहे. चित्रात याप्रमाणे जे ठिपके दिलेले आहेत ते जोडून हे अर्धगोल काढण्याचा भरपूर सराव करायचा आहे. बालमित्रांनो, या सरावातून तुम्हाला मुळाक्षरे सुंदर काढण्यासाठी हे सराव उपयोगात येणार आहेत. पुढील चित्र पहा, एका फुलपाखराचे चित्र आहे. फुलपाखराच्या पंखाप्रमाणे ठिपके अर्धगोलाकार दिलेले आहेत. ते सर्व ठिपके जोडायचे आहेत आणि अर्धगोल काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. रिकाम्या जागेमध्ये अर्धगोल काढण्याचा सराव करायचा आहे. त्यापुढील चित्र बेडकाचे आहे. बेडूक ज्याप्रमाणे उड्या मारतो त्याप्रमाणे अर्धगोल वरून खालच्या दिशेने चित्रात दिल्याप्रमाणे रेषा गिरवून काढायच्या आहेत. रिकाम्या जागेमध्ये सुद्धा अर्धगोल काढण्याचा भरपूर सराव करायचा आहे. पुढील चित्र एका पंतीचे आहे. पंतीचा आकार या ठिकाणी ठिपके दिलेले आहेत. पंतीच्या आकाराचे ठिपके दिलेले आहेत. हे सर्व ठिपके गिरवून जोडायचे आहेत. ठिपके गिरवत असताना आणि जोडत असताना सावकाश पद्धतीने आणि योग्य पद्धतीने हे ठिपके जोडून अर्धगोल काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. पुढील चित्र पहा, हे एका गोगलगाईचे चित्र आहे. गोगलगाईच्या आकाराप्रमाणे ठिपके दिलेले आहेत. हे सर्व ठिपके जोडून दिलेले आकार काढायचे आहेत. रिकाम्या जागेमध्ये सुद्धा वरील प्रमाणे आकार काढायचे आहेत. पुढील चित्र मधमाशीचे आहे. मधमाशीचा जसा आकार आहे त्याप्रमाणे ठिपके दिलेले आहेत. हे सर्व ठिपके जोडून गिरवायचे आहेत आणि खाली रिकामी जी जागा दिलेली आहे त्याप्रमाणे तुम्ही हे ठिपके जोडून गिरवण्याचा किंवा ते आकार काढण्याचा प्रयत्न करायचा आहे.
पुढील घटक आहे ठिपके जोडून चित्र पूर्ण कर व रंग भर. बालमित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला एक वर्ग कार्य किंवा गृहपाठ दिलेला आहे. डाव्या बाजूला एक बादली दिलेली आहे आणि उजव्या बाजूला एका घराचे चित्र ठिपक्यांच्या स्वरूपात दिलेले आहे. हे सर्व ठिपके जोडून बादलीचा आणि घराचा आकार काढा आणि तुमच्या आवडीने या चित्राला रंग द्या आणि तुमच्या वर्ग शिक्षकांना ते दाखवा. धन्यवाद.